दक्षिण मुंबईतल्या मरीन ड्राईव्हवरून तुम्हाला जर बांद्रा वरळी सी लिंकवरून मुंबई विमानतळाच्या टर्मिनल टू पर्यंत जायचं असेल तर या प्रवासाला आता अवघी बारा मिनिटं लागत आहेत, कारण कोस्टल रोडचा बांद्रा वरळी सी लिंकच्या मार्गिकेला जोडणारा नवा पूल नुकताच वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार सामान्य मुंबईकरांच्या सुखकर प्रवासासाठी शहरात मोठ्या प्रकल्पांमार्फत आमूलाग्र बदल घडवून आणत आहे. याचाच एक भाग म्हणजे कोस्टल रोड प्रकल्पाचा नव्यानं लोकार्पण झालेला अर्धवर्तुळाकार कमानीचा पूल. हा पूल कोस्टल रोडला बांद्रा वरळी सी लिंकशी जोडतो. या पुलावरून मरीन ड्राईव्ह आणि मुंबई विमानतळामधील अंतरच जणू कमी झालंय. कोस्टल रोडचा हा नवा पूल होण्याआधी मरीन ड्राईव्हवरून ईस्टर्न एक्सप्रेसवे मार्गे दीड तासाच्या प्रवासानंतर मुंबई विमानतळ यायचं. हे अंतर जवळपास पस्तीस किलोमीटरचं होतं. त्यात जर वाहतूक कोंडी झाली तर हा प्रवास दोन तासांवर जायचा. मात्र सध्या कोस्टल रोडवर झालेल्या नव्या पुलावरून विना सिग्नल हे अंतर एक मार्गी पंचवीस किलोमीटरचं आहे. यामागची सत्यता जाणून घेण्यासाठी टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्रानं खास गर्दीच्या आणि गर्दी नसलेल्या तासांमध्ये मरीन ड्राईव्ह ते टर्मिनल टू असा प्रवास दोन्ही बाजूनं करून पाहिला. त्यांनी एके दिवशी दुपारी पश्चिम द्रुतगती महामार्गावरून बांद्रा ते टर्मिनल टू पर्यंतचा प्रवास दहा मिनिटात केला, तर एके दिवशी संध्याकाळी सहा वाजता मरीन ड्राईव्हवरून प्रवास सुरू करून बारा मिनिटात बांद्रा वरळी सी लिंकचा टोल बूथ गाठला. दोन्ही वेळा टोल बूथवर कोणताही विलंब न होता प्रवास झाला. फक्त वाहनांची अतिगर्दी, व्ही आय पींची वर्दळ असल्यास या प्रवासाला अर्धा तास किंवा त्याहून जास्त कालावधी लागतो असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान हा प्रवास कमी वेळेत करावा लागल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं समाज माध्यमांवर कौतुक होताना दिसतंय. मुंबई उच्च न्यायालयातले वकील डॉक्टर राकेश सिंग यांनी या मार्गे मुंबई हायकोर्टावरून बांद्रा अवघ्या अठरा मिनिटात गाठलं. त्यांनी याबद्दल ट्विटरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं या पुलाच्या निर्मितीसाठी आभारही मानले आहेत. थोडक्यात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारनं विक्रमी वेळेत कोस्टल रोडच्या बांद्रा वरळी सीलिंकला जोडणाऱ्या पुलाचं काम केल्यामुळे मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे.